पुणे शहर आणि परिसरात ट्रॅव्हल्स म्हणजेच लक्झरी बसेसला पिकअप आणि पार्किंगची व्यवस्था करून देण्याचा सरकारचा आदेश असूनही ट्रॅव्हल्स बसेसला कुठेही अधिकृत पिकअप पॉईंट्स दिलेले नाहीत. या बसेसवर पुणे शहरात वाहतूक पोलिसांनी अन्यायकारी कारवाईचा बडगा चालू ठेवल्यानं त्याविरोधात पोलीस उपायुक्त कार्यालय, वाहतूक शाखा येरवडा, प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि पुणे महानगरपालिका या सर्व ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा पुणे डिस्ट्रिक्ट लक्झरी बस असोसिएशनने दिला. पुणे डिस्ट्रिक्ट लक्झरी बस असोसिएशनचे अध्यक्ष बाळासाहेब खेडकर आणि पदाधिकाऱ्यांनी पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत हा इशारा दिला. 2 दशकं कार्यरत असलेल्या पुणे डिस्ट्रिक्ट लक्झरी बस असोसिएशनचे पुणे शहरात 600 सदस्य असून ते सर्व या धरणे आंदोलनात सहभागी होणार आहेत. असोसिएशननं या संदर्भात पुणे मनपा आयुक्तांना 3 तारखेला म्हणजे 3 एप्रिल रोजी निवेदन देऊन बस थांबे, पार्किंग व्यवस्था आणि पुणे शहरातील वाहतूक पोलिसांची कारवाई याबाबत मागण्या केल्या होत्या. पुणे हे स्मार्ट सिटी म्हणून उदयास आल्यानं राज्यातून सर्व शहरातून येणाऱ्या ट्रॅव्हल बसेस ही सार्वजनिक मानली जाणारी सेवासाठी पार्किंग उपलब्ध करून देण्याची जबाबदारी पालिकेची आहे. विकास नियंत्रण नियमावली तरतूद करूनही व्यवस्था पालिकेनं करणं अपेक्षित होतं. मोटर व्हेकल ॲक्ट 1988च्या कलम 117 प्रमाणे पिकअप आणि पार्किंग हे वाहतूक उपयुक्त विभागानं ट्रॅव्हल्स व्यावसायिकांना देणं बंधनकारक आहे. तरीही शहरात कुठेही अधिकृत पिकअप पॉईंट्स दिलेले नाहीत. संगमवाडीकडून येरवडा गुंजन चौकातून जाण्यास बंदी आहे असं वरिष्ठांनी अन्यायकारी कारवाईचा बडगा आता सध्या चालू ठेवला आहे. तसंच पिंपरी चिंचवड, काळेवाडी, सांगवी, कोथरूड, वारजे, येरवडा, खराडी, बायपास, वाघोली येथील सर्व ट्रॅव्हल्स व्यावसायिकांना ऑफिस आणि पिकअप बंद करणं याबाबत नोटीस पाठवल्या आहेत.
मी बाळासाहेब खेडेकर, अध्यक्ष लक्झरी बस असोसिएशन. आमच्या मागण्या याच आहेत की गेली 20-25 वर्ष आम्ही सरकारकडे मागण्या करतोय, महानगरपालिका, ट्रॅफिक, RTO विभाग, की आम्हाला प्रत्येक ठिकाणी पिकअप पॉईंट्स आणि पार्किंग प्लेसेस उपलब्ध करून द्यावेत. त्या आजपर्यंत दिलेल्या नाही आहे, तर नुसती कारवाईच चालू आहे. तर ती कारवाई त्यांनी थांबवावी, कुठंतरी पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी. जर अशीच कारवाई चालू ठेवली तर येत्या 10 तारखेला आम्ही RTO, महानगरपालिका आणि पोलीस उपायुक्त कार्यालय या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत.
शहरामध्ये तुम्हाला कुठेही पिकअप पॉईंट नाही?
शहरामध्ये आत्ता कुठेही ॲथोराईज पिकअप पॉईंट दिलेले नाही आहेत. जे आम्ही आमचे स्वतः जे पिकअप पॉईंट तयार केले तिथं त्यांनी ST वाल्यांना दिले तर आम्हाला पुढं पाठवतात ते. म्हणजे प्रवाशांच्या सोयीसाठी जिथे म्हणजे आता त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्हाला टप्पा वाहतुकीची परमिशन नाही आहे. तर टप्पा वाहतूक म्हणजे हे मेन त्यांनाच कळत नाही आहे की एखादा जर ग्रुपने आम्हाला बुकिंग दिलं निगडीतलं 40 जणांचं, तर 15 जण तिथं बसले आणि 15 येरवड्याला बसणार असतील तर त्या 15 जणांना आम्ही निगडीला बोलवायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि जे पिकअप पॉईंट तुम्ही जेवढे शहराच्या बाहेर नेताल तेवढे ह्या बसचे जे सोडायला येणारे लोक पण बाहेर गाड्या घेऊनच येणार ना, त्यांचे फोर व्हीलर, टू व्हीलर एवढ्या गाड्या वाढतील. म्हणून ह्यांनी कुठंतरी मध्यभागी पिकअप पॉईंट्स द्यावेत आणि पार्किंग प्लेसेस.
ठीक.